13 ऑगस्ट 2024 श्रावणातली दुर्गाष्टमी आली आहे आणि मेन म्हणजे मंगळवारही आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे ते आपण बघूया. तर तुम्हाला सकाळी तुमचे सगळे साफसफाई झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजा पुसून घ्यायचा आहे. कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना तुम्हाला त्या हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. नंतर तुम्हाला त्याचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर करायचं आहे. त्याला धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. अशी तुमची पूजा झाल्यानंतर तुम्हाला मी आवर्जून सांगेन की तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा. श्रावणातली दुर्गाष्टमी आहे, आपला प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो श्रावणातला. तर तुम्हाला मी सांगेल की दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुमच्याकडे नाही होत असेल तर तुम्ही आपल्या कुलदेवीचं कुंकुमाचरण नक्की करा. हा तुमच्या कुलदेवीचा टाक घ्या, फोटो घ्या, काहीही असेल तर घ्या, नसेल काही तर एक सुपारी घ्या. त्याच्यावर तुम्हाला खालूनपासून वरपर्यंत म्हणजे कुलदेवीच्या टाकाच्या पायापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला असं कुंकू वाहवत न्यायचं आहे. आणि कुंकू जे असं तेव्हा व्हायचं आहे जेव्हा ओम ए भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हणताना तुम्हाला पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहायचं आहे. असं तुम्हाला कुंकुमाचरण करायचं आहे तुमच्या कुलदेवीचं. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. खूप सोपं आणि छोटंसं आहे, काही जास्त फार वेळ लागत नाही म्हणायला. तुम्ही ते नक्की म्हणा. महालक्ष्मी अष्टक हे म्हणजे कुलदेवतेचीच एक सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी एक 11 लवंगा कुठे ठेवायच्या, कशा ठेवायच्या ते सांगणार आहे. तर तुम्ही अख्ख्या 11 लवंगा घ्यायच्या, तुटलेली फुटलेली लवंग घ्यायची नाही आहे. लवंगेच्या वरती असं फूल असतं, गोल असतं, तशाच तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि त्या त्या लवंगेचं फूल तोंड ते आपल्याकडे करायचं आहे तुम्हाला. अशी एक एक लवंग तुम्हाला कुलदेवतेच्या पायाजवळ वाहायची आहे. तर पायाजवळ वाहताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणायचं आहे. असं प्रत्येक लवंग तुम्हाला पायाजवळ वाहताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला ही 11 लवंगांची सेवासुद्धा करायची आहे. मी तर तुम्हाला म्हणेल की तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा, पण जर नाहीच झालं तर तुम्ही कुंकुमाचरण देवीला नक्की करा, कारण देवीला ते खूप प्रिय आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते आता ह्या लवंगाचं तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे. तर त्या ज्या लवंगा आपण कुलदेवतेच्या पायाजवळ वाहिल्यात त्या लवंगा आपल्याला एकतर तशाच खायच्या आहेत, किंवा मग तसं जर तुम्हाला खायला जमत नसेल तर तुम्ही त्या लवंगा चहामध्ये वापरू शकता. पण लक्षात ठेवा, तुम्हाला त्या भाजीमध्ये वगैरे वापरायच्या नाही आहेत, कारण आपण ह्या देवासाठी वापरलेल्या लवंगा आहेत, त्याच्यामुळे त्या लवंगा आपल्याला गोड पदार्थामध्येच वापरायच्या आहेत. तर तुम्ही त्या चहामध्ये वापरू शकता. आणि मला सगळ्या महिलांना हेच सांगायचं आहे, उद्या दुर्गाष्टमीच्या निमित्ताने आपल्याला सेवा करण्याचा एक चांगला मौका मिळालेला आहे. तर प्रत्येक महिलेने या सेवेचा लाभ घ्या आणि हे आपल्याला आपल्या कुळासाठी, आपल्या घरातल्या मंडळींसाठी, आपल्या घरावर आपल्या कुलदेवीची कृपादृष्टी राहण्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. आणि मी तुम्हाला असंही सांगेल की तुम्ही तुमच्या वर्षातून एकदा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं दर्शन घेत जा, तिचं सगळं तुमचं तिचा मानपान करा. त्याचबरोबर उद्या जर तुम्हाला जमलं तर एका सवाष्णीला तुम्ही जेवायला घाला. त्याचबरोबर तिचा ओटी.